नमस्ते मित्रांनो, स्वागत आहे माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे तारीख सव्वीस, उद्या गणपती आहेत. तर आमच्या मखराचं काम आता लगभग लगभग पूर्ण झालेलं आहे. आता फायनल होलच म्हणजे आता आठ नऊ वाजेपर्यंत. तर बघू. तर आमच्या सोबत आहेत निलेश म्हात्रे, आमचे अंकल, ते तुम्हाला पुढच्या मुलाखत देतील. तर जर असं दोन मुलं दोन शब्द बोला तर तुमचे आता.
मित्रांनो, या डेकोरेशन बद्दल बोलायचं तर शब्द कमी पडतील, कारण हा डेकोरेशन आम्ही सुरुवात केला होता एकोणतीस जून दोन हजार पंचवीस रोजी. तुम्ही समस्त महाराष्ट्रामध्ये सगळ्यातली तुम्ही घरं जरी शंभर जरी घरं हजार घरांना जरी तुम्ही भेट दिली तरी अशा हजार घरामध्ये तुम्हाला एकही घर सापडणार नाही की जिथे दोन महिने राब राब राबून कुठे एवढे मोठे मखर बनवत असतील. तर तुम्हाला जर असा घर शोधायचा असेल तर तुम्ही ठाणे जिल्ह्यातील भिवंडी तालुक्यातील कोन गावामध्ये या, जे आमच्या घरामध्ये दोन महिने राब राब राबून मी अक्षरशः काही दिवस ऑफिसमध्ये सुट्ट्या टाकल्या. जेव्हा मला कळलं की हा डेकोरेशन आता पूर्ण होणारच नाही आणि शक्यच नाही माझ्याशिवाय, तेव्हा मी अक्षरशः माझ्या साहेबांना सांगून मी सुट्ट्या टाकल्या आणि सुट्ट्या टाकून हा मी आजच्या तारखेला हा कसा तरी डेकोरेशन पूर्ण करायला आणलेला आहे. तर तुम्ही पाहू शकता आमचं डेकोरेशन डेकोरेशन किती काम चालू आहे.
तुमचा उत्साह कसा आहे उद्या गण गणपती बाप्पा येणार
उत्साह बोलायचं तर का गणपती सण एवढा मोठा असल्यामुळे उत्साह प्रत्येकामध्ये असतो. तुम्ही बघू शकता माझा छोटासा मुलगा स्वरूप म्हात्रे हा सुद्धा या उत्साहामध्ये सामील आहे आणि आम्हाला जेवढी शक्य तेवढी मदत मेहनत मदत करतोच. आणि पुढची पिढी म्हणून मी त्यांच्याकडे बघतो की त्यांनी सुद्धा पुढे असे असे डेकोरेशन बनवा.
आहे? दोन महिन्याची मेहनत आणि उद्या गणपती बाप्पा येणार.
आनंद तर आमचा फार द्विगुणित झालेला आहे, कारण की आनंदाला आणखीन एक कारण आहे. आमची आई श्रीमती मानुबाई सुरेश म्हात्रे आम्हाला एक ठाप ढोल कमी पडलेला आहे आणि तो ठाप ढोल चौदाशे रुपयाचा आहे. तर आमच्या आईनी सांगितलं की त्याचे अर्धे पैसे मी देतो, अर्धे पैसे तुम्ही काढा. तर त्याबद्दल मी सर्वांना सांगतो की एकदा जोरदार टाळ्या वाजवा.
हे आलं.
फिरत नाही पाहिजे की झालं आतमध्ये ना?
अंकलला अंकलला जाऊ दे आतमध्ये. चालेल चालेल, राहून दे.
बघ बरं लांब. नाही भाऊ, भाऊ पुरे पुरे पुरे
पुरे पुरे पुरे अजून. असे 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 जो पार्ट नाही इथे यायला लेवलला लागेल.
खाली जाईल तो.
हा मीठ मुद्दा.
आम्ही दोघं एकमेकांना आयुष्य बरोबर नाही.
थर्माकोल थर्माकोल त्यांचा.
तो जाईलच ना, तो तुटल, त्याला लागेल ना आता.
अरे दे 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 त्याच्या वर्षी आपण लावले थर्मोकोल आता.
यो यो तुटेल तो.
मी उद्या जो लागेल नैवेद्य त्याच्यासाठी खोबरा किसतोय. ती मोठे मी काजू बदाम कापत आहे ना, कापता कापता खात पण आहे. एक कामाची दिदी आम्हाला दोन महिने खाण्यापिण्याची सोय उत्तम केलेली आहे. नाही एक दिदी आमची देवासाठी लाग लागणारी भांडी मोठे मी पूजेची भांडी धुत आहे. वन साइड काम चालू आहे. गणपतीचा हार बनवायला बसला सगळी.
नाही कंठी.
इथं मोठी मी घेतली आणि चोखली बटाटी,
उपवास आहे त्यांचा काय?
चोखल पक्की चोखल बटाटी.
उपवास आहे आमचा. चिखोल हरतालिकेचा उपवास आहे. असं सांग होय, बटाटी या करी उपवास आहे आमचा.
आम्हाला भेटेल खायला.
नाही.
तो जांभा देतात.
वापरतो ते.
आम्ही दिदी यांचा उपवास होता हरतालिकेचा, तर मी पण बसला ताव मारायला.
उपवासाचे डोसे, उपवासाचे डोसे.
गौरव खरंच मस्त आहेत हे.
हम्म.
दे गौरवला दे दे ना.
बरं, ये. हे माझ्याने.
तर मित्रांनो, आम्ही घरात बसून बसून आता अक्षरशः कंटाळा, तर आम्ही जरा पाय मोकळे करण्यासाठी चालत आलोय पुढं. बघूया पुढं काय होतंय. सांगतोय बघूया आपलं. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि भेटूया अशाच उद्याच्या ब्लॉगमध्ये गणपती आगमनाच्या. चला.